सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझे नाव मयूर आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण या निरोप समारंभात सहभागी झालो आहोत. आजचा दिवस माझ्यासाठीच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांसाठी भावूक दिवस आहे. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलाचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलाचा, आठवणीची गर्दी जणू, आठवणीची गर्दी जणू, क्षण हा दुःखाचा, क्षण हा दुःखाचा. आज आपण सर्व एकमेकांपासून वेगळे होऊ, पण सोबत राहतील त्या गोड शरारती आणि खोडकर आठवणी. काही वर्षापूर्वी माझे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, याचप्रमाणे येथील शिक्षकांनी आम्हाला घडविले. येथील शिक्षकांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. माणूस म्हणून कसे जगावे हे शिकवले. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या मंदिरात सर्वधर्म समभाव, राष्ट्रभक्ती, मोठ्यांचा आदर, इतर सहकार्य गोष्टी शिकलो. या शाळेने आम्हाला खूप शिकवले आहे. या शाळेने आम्हाला खूप शिकवले आहे. या शाळेतून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच या शाळेचा अभिमान असणार. सर्व कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा असावी, क्षमा असावी. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. नजरेत नेहमी नवी दिशा असावी. नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.